नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलो तुम्ही जुडिओला, हे इंद्रायणी नगरचा. यायला आता ते एक उबेरने एक नवीन काढलं आहे आता अपडेट की बाबा स्टुडंट ऑर्डरमधून नाही का. आता हे जुडिओमधून पण वाचते ट्रिप नाही का. आता हे इथं कुठले स्टुडंट स्टडी करायला येतात तुम्ही सांगा बरं. कुठलं पण काही अपडेट काढायचं, फालतूगिरी करायचं. पहिले रॅपिडोमध्ये होतं, आता उबेरवाल्यांनी पण केलं आहे. आणि रेट पण कमी, 14-15 रुपयाने नाही का रेट. आता हे बघा, हे स्ट्रीट कॅफे माझ्या मागं बघा, हे कॅफेचं आहे. कॅफे लाईट पेटते ना, तिथे दोन पोरी होत्या, त्यांनी तिथून केलेलं नाही का बुकिंग. ठीक आहे, बुकिंग केलं. मग त्यांना विचारलं की मीटरने जावं लागेल नाही का, तर ते बोलले नाही स्टुडंट ऑर्डर केला. अहो बोललो तुम्ही कॅफेमध्ये आणि स्टुडंट ऑर्डरचं कसं काय तुम्हाला, ते फक्त कॉलेज विलेज स्कूलसाठी जाण्यासाठी ठीक आहे, तुम्ही कशासाठी पण यूज करू शकता काय. आता काल रात्री मी 10:30 वाजता रेस्टॉरंटमधून नाही माहिती का, म्हणजे फॅमिली होती त्यांची, रेस्टॉरंट आणि बार असं लिहिलेलं होतं, तिथून घेतली. मला पहिले कळालं ना असं ब्ल्यू कलरमध्ये कसं आलं नाही का, टुनू टुनू म्हणजे वेगळी रिंग रिंग वाजते त्याची. तर मला वाटलं काही इमर्जन्सीच नाही का ते आहे. आणि ते सिम्पल म्हणजे जास्त पण किलोमीटर नव्हतं, जवळच होती. तर मी लवकर उचलली नाही का, तर उचलली त्या आहे रेस्टॉरंट बारमधून घेतलं. बोला अरे स्टुडंटची ऑर्डर आहे, आता हे रेस्टॉरंट आणि मध्ये कुठलं स्टडी करायला जाणार आहे ते लोक 10:30-11 वाजता. आता त्या ॲपवाल्यांना पण कळायला पाहिजे ना, आपण ते जे त्यांना दिलेलं फंक्शन ते कधीपर्यंत ॲक्टिव्ह राहावं. त्यांना सकाळी ठीक आहे कॉलेजला या कुठे क्लासेसला चाललेत आता त्यांचे, तर ठीक आहे स्कूल बिलसाठी. रात्रीचं कोण 10:30-11 वाजता स्टडी करणार? रेस्टॉरंटमध्ये कॅफेमध्ये स्टडी होते का? त्याच्यामध्ये रेट कमी, जर तुम्हाला द्यायचं तुमच्यातर्फे द्या, ॲपतर्फे द्या ना. तुम्हाला एवढी काळजी आहे त्यांना नाही का पोरांची जर स्टडी वगैरे करायसाठी, तर तुम्ही द्या 12 रातभर द्या त्यांना नाही काय ते ऑफर. आमच्यामधूनच कापताय तुम्ही लोक, रेट पण कमी देत आहेत 14.5 रुपयांनी 15 रुपयांनी, म्हणजे वाढवायचं तर काय नाही, अजून कमी करताय. हे नवीनच त्यांनी एक एक ट्रिक काढतात नाही का, त्यांना मी कॅन्सल करून टाकली. आणि हे आता जी ट्रिप आणली ना ती इंदिरा म्हणजे एल्प्रो मॉलमधून आले, तर एल्प्रो मॉलमधून पण किती 5 ते 6 त्याच स्टुडंट ऑर्डर एकदम कमी कमी रेटने 14-15 रुपयाने नाही का एकदम. पण आता एल्प्रो मॉलमध्ये स्टुडंट शिकायला जातात का? नाही जात ना. तुम्ही लोकेशन पण बघा की बाबा कुठून ते लोक बुक करतायत, काय करतात. स्टुडंटच्या नावाने म्हणजे किती गैरवापर होतो त्या ॲपचा. त्याचं काय नाही, नशीब एक जण भेटली मी, ते म्हणजे हे होते त्यांनी स्टुडंट म्हणजे असे रेग्युलर ऑर्डर आपली केलेली, त्यांना आणलं मीटरवर इथं मी. तर आता इथं थांबलो, इथं पण तेच शॉट. काय चाललं काय माहिती आहे, ज्या याला नुसतं फालतूगिरी आहे ॲपवाल्यांची, कधी काय काढते. ते रॅपिडो नाचत होतं, आता हे उबेरला पण झटके आलेत. मी तो उचलतच नाही आता, 5-6 ऑर्डर वाजता तर उचलतच नाही, इथले तर कॅन्सलच केले. कॅफेमध्ये कोण अभ्यास करायला जातं काय माहिती ज्या आहे.
ठीक आहे, बघू आता. मोशीला CNG भरायला आलो, पण CNG pump बंद आहे म्हणता. हे मशीन तर चालूच आहे, मशीन चालू आहे, पण पंप बंद आहे म्हणतात. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती आहे. म्हणलं CNG तरी भरावं आहे मोशीमध्ये, तर असतो प्रेशर चांगला नाही का, हे डीमार्टच्या समोर आहे ना, प्रेशर चांगला असतो. CNG बंद म्हणून लिहिलेलं आहे, काय करायचं. तसे आहे म्हणा, दोन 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 कांड्या आहे, म्हणजे दोन कांड्यावरच चालवत होतो. बघू ह्याच्यावरच करू. मला वाटलं भरून टाकावं त्याला, मग सकाळचं टेन्शन नाही. बघू चल, तर जाऊ पुढंच, बघू कुठंतरी भेटलं तर भेटलं CNG, नाही तर आहे तवर काय टेन्शन नाही एवढं. दोन आहेत कांड्या, दोन पण खूप चालतं. जी तिसरी याच्यामध्ये म्हणजे तीन जे असतात ना हे बार, हे तीन जे बार आहे, तीन मधले ही जी आहे आता पडली गेली, ती पण खूप म्हणजे उशिराने जाते नाही का, लवकर पडत नाही. आणि दुसरी पण लवकर हे होत नाही. ही जी आहे ना दिसते का, ही लवकर पडते, लवकर संपते. ही लालवाली पण खूप वेळ चालते. म्हणजे आता आम्ही गेलो ना सोलापूरला, ते खूप चाललेले, म्हणजे नाही ना म्हणता 25 किलोमीटर चाललेले, 25 ते 30 ही वाली लालवाली. म्हणजे हे एक दोन आणि ही तीन, ही फक्त मधले लवकर हे होते. तुम्हाला एक दिवशी दाखवेल मी की हे पहिले जे कांडे आहे ना किती किलोमीटर, म्हणजे किलोमीटर आणि किती याच्यामध्ये बिझनेस होतो हे तुम्हाला सांगतो मी एक दिवशी नाही का. ह्याचा पण आपण व्हिडिओ बनवू. चला आता बघू पुढे. आता आलो सोसायटीमध्ये, <clears throat> drop केलं इथे. तर बघू जाऊ घरी जाऊ आता, इथून बाहेर निघून घरी जाऊ. मला काय म्हणायचं होतं, ज्या दिवशी 8 तारखेला माहिती आहे का संप होता, तेव्हा मी म्हणजे बंदच ठेवले ते रिक्षा. मी 2 वेळा बाहेर गेलो, म्हणजे बघायला ना की रिक्षा चालू आहे नाही वगैरे ना, बोललो राऊंड मारून घरी बसून पण वैताग येत होता. तर मी जेव्हा बघायला गेलो तर विचार नका ना तुम्ही, एवढा रिक्षा पळत होत्या की ते त्याच्यामध्ये तर काय काय तर संघटनाच्या पण होत्या, ज्यांच्या ते वरती नाव वगैरे लिहिलेलं असतं ना. मी बोललो आयला, बोललो आपण घरी येड्यागत बसलो आहे आणि हे लोकं मस्तपैकी नाही का छापतायत. आणि परत मग थोड्या वेळाने पण गेलो 3-4 वाजता, पहिले सकाळी जाऊन आलो, परत 3-4 वाजता गेलो तर तिथं पण चालूच आहे. अशा पण चालू आहे रिक्षा आणि नवीनवाल्या पण, जुन्या पण आणि संघटनावाल्यांच्या पण रिक्षा चालू आहे. बहुत म्हणजे भरपूर लोकांनी बघितलं असतील. तर बोला आपण म्हणजे आपण बंद ठेवले ते येडं म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी एक जण भेटला, <clears throat> आता भेटतात तो, ते एवढे ऑर्डर पडत होते म्हणजे त्याने चालू ठेवलेली की त्याने म्हणजे जेवढा दिवसाला करतो ना त्याने डबल कमवलं 2 दिवसाचे एकदाच. म्हणजे विचार करा, म्हणजे आपण बसतो ह्यांचं त्यांचं ऐकत नाही का, की सोशल मीडियावर बघतो की आपण हे नाही का दुसऱ्यांचे व्हिडिओ की तुम्ही बंद ठेवा हे ते. तर काही काही लोकं तर असं पण लावून ठेवतात नाही काय की संघटनेचे स्टिकर की बाबा आपण लावून ठेवू त्यांचे काय पावते वगैरे फाडून. पण काही एवढे जणांनी काही काही तर सपोर्ट पण करत नव्हतं ऑनलाईन नाही काय म्हणत होता आम्ही यांच्यामध्ये बंदमध्ये सहभागी नाही वगैरे. तर आपण कोणाचं ऐकायचं तेच कळत नाही. आपण त्या सोशल मीडियावर बघतो त्या याने वागतो. कारण की त्या दिवशी बघितलं ना मी 2-3 वेळा बाहेर जाऊन आलो तर यायला सगळं चालू आहे. म्हणजे <laughs> आपणच येडे म्हणून आपण घरी बसलो. मी 2 वेळा जाऊन आलो रोडवर, एकदा सकाळी दुपारी बोललो चालू आहे का बघावं नाही का, तर सगळ्या का भरपूर रिक्षा चालू आहे. त्यांना तर काय बोलून उपयोग आहे. तर जाऊ दे आता काय बोलायचं, आपणच बंद केलं ते येडे म्हणून आपणच येडे, <clears throat> बाकीच्यांना छापले चांगले. चला जाऊ भेट.